नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अजित पवारांची इच्छा आहे की परळीमधील माफिया राज स्वतःसारखं सरळ करण्याचं मानस त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की खरंच परळीतील माफिया राज, बीडमधील माफिया राज स्वतःसारखं सरळ होईल आणि ते करण्यामध्ये अजितदादांना यश येईल का, ते काय पावलं उचलतील या अनुषंगाने यावर आपण चर्चा करणार आहोत. तर या व्हिडिओ या चॅनलवर आपण नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील अनागोंदी, जातीयवाद, माफिया राज ह्या सगळ्या गोष्टी ऐरणीवर आल्या आणि आपण पाहतो की बीडची ही सगळी जी परिस्थिती आहे ती लक्षात घेता अनेक दिवस यावर चर्चा चालली की बीडचा पालकमंत्री कोण झाला पाहिजे, कारण बीडमधील या जातीवादावर उपाययोजना करण्यासाठी कोण हे झालं पाहिजे आणि त्या सगळ्या चर्चेतून मग अजितदादांकडे ते पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतःकडे ठेवलं, सुरेश धसांचा आग्रह आणि हा सगळा चर्चेचा परिणाम. आणि म्हणून मग अलीकडं अजितदादांनी असं म्हटलेलं आहे की या जातीयवादावर उपाययोजना करण्यासाठी मुक्कामाचा वेळ काढेन, तसेच जिल्ह्यातील राख, वाळू आणि भूखंड माफियांना सुतासारखे सरळ करेन असे सांगत अजित पवार यांनी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा प्रतिमा स्वच्छ ठेवण्याचा सल्ला दिलेला आहे. पुढील काही दिवसात बीडमध्ये सुधारणा करण्यासाठी अगदी मुक्कामाचा वेळ काढेन असंही त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि म्हणून मग महाराष्ट्राच्या आशा पल्लवित होतात की खऱ्याच अर्थाने खऱ्या अर्थाने अजितदादांना हे करता येईल का, हे करतील का? परळीमधील हा सगळा जो भाग आहे गुंडागर्दीचा, माफिया राजाचा, तो मोडीत काढण्यामध्ये अजितदादांना यश मिळेल का, अजितदादा त्यासाठी काय उपाययोजना करतील, हे सगळं पाहणं अधिक औत्सुक्याचं ठरलेलं आहे आणि म्हणून आपण या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. परळीतील राखेतील गैरव्यवहारात काय पावले उचलली गेली असा प्रश्न विधानसभेत चर्चेला गेल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमध्ये पालकमंत्री म्हणून दुसरी बैठक घेणार आहेत. जिल्हा नियोजनातील निधी वाटपावरून त्यांनी नेमलेल्या उपजिल्हाधिकारी भोर समितीचा अहवालही अद्याप गुलदस्त्यात आहे. सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या क्षेत्रातील आढावा उपमुख्यमंत्री घेणार आहेत का याविषयी अधिक अधिक उत्सुकता आहे. परळी औष्णिक वीज केंद्रातील अंतर्गत बाबी ऊर्जा खात्याच्या अंतर्गत येत असले तरी या केंद्राच्या भोवती असणारे राखेचे अवैध साठे, त्याची होणारी वाहतूक यावरही अद्याप कारवाई झाली नाही. ही कारवाई जिल्हा प्रशासनाने करावी अशा सूचना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतंत्र बैठकीत दिल्या होत्या. बैठकीपूर्वी घेतलेल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात त्यांनी माफियांना तसेच दर्जाहीन काम करणाऱ्या कंत्राटदारांना इशारे दिले. कोणी कितीही जवळचा असला आणि कामाचा दर्जा राखला नाही तर त्याचे नाव काळ्या यादीमध्ये टाकू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग बीडचे प्रशासन सुधारण्यासाठी अजित पवार कसे प्रयत्न करतात याची उत्सुकता सर्वत्र असल्याने दुसऱ्या बैठकीपूर्वी अजित पवार यांनी राख व अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना इशारा दिला. या बैठकीस प्रकृती बिघडल्याने हजर राहता येणार नाही असे आमदार धनंजय मुंडे यांनी समाज माध्यमातून कळवले होते. या मेळाव्यात चुकीच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीमध्ये स्थान नसल्याचे सांगत चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी पुढे यावे, हार स्मृतिचिन्ह आणू नयेत अशा सूचनाही त्यांनी केल्या. म्हणजे येत्या काळात बीडमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी काय करावे याबाबतच्या सूचना घेण्यासाठी शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर, वकील आदींची स्वतंत्र बैठक घेणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. पालकमंत्री म्हणून कामाचा वेग कामाला वेग देऊ देऊच पण बीडमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना शिस्त लावण्याचे कामही करू असंही अजित पवार यांनी जाहीर केलेलं आहे. आणि हे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. अलीकडं कंत्राटदार चापलुसकी करणारे ही लोक जेसीबीने मोठमोठी हारं घालतात, मोठमोठी स्मृतिचिन्ह देतात आणि म्हणून बीडमध्ये सुधारणेच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे असं आपण म्हणू. आणि म्हणून मग कामासाठी काम करणारे म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा शिस्त लावण्याचा सुतोवाच अजितदादांनी केलेला आहे आणि हा स्तुत्य आहे. म्हणजे अशा पद्धतीने पालकमंत्र्यांनी जर खरोखरच मनातून त्यांना या गोष्टी करायच्या असतील आणि हे केल्या तर खऱ्या अर्थाने जे अराजक बीड आणि परळीमध्ये निर्माण झालेलं आहे त्या अराजकातून मार्ग निघेल नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला एक आशेचा किरण दिसेल. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. खरंच अजितदादा हे कडक शिस्तीचे प्रशासनावर कंट्रोल करणारे उपमुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. ते सहाव्या टर्मला उपमुख्यमंत्री आहेत. ते खरंच अशा पद्धतीने ह्या सगळ्या अनुभवाचा फायदा करून खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या प्रक्रियेतून ह्या सगळ्या दलदलीमध्ये फसलेल्या परळी बीडला बाहेर काढतील. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.